मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला यश आल्यानंतर नाशिकमध्ये सकल मराठा समाजाकडून जल्लोष हा करण्यात आला. नाशिकचे ग्रामदैवत असलेल्या कालिका मंदिराची आरतीची सुरुवात केली आणि हा जल्लोष करण्यात आला. यानंतर सकल मराठा समाजाकडून विजयी जल्लोष देखील साजरा करण्यात आला. एकमेकांना पेढे भरवत आनंद यावेळेस व्यक्त केला. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला यश आल्याने मराठा समाजाला न्याय मिळण्याची भावना देखील यावेळेस व्यक्त करण्यात आली.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा आणि मराठा आरक्षण उपसमितीच्या सर्व मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांनी मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या मागण्यांना न्याय देत त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून GR काढले. त्यामुळे या राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. आज कालिका मातेला आम्ही साकडं घालून गेलो होतो, त्याच मातेची आरती करून आज सकल मराठा समाजाच्या वतीनं पेढे नाशिक जिल्ह्याच्या वतीनं वाटत या ठिकाणी अभिनंदन केलं आहे. सरकारने ज्या चांगल्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याचं अभिनंदन सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आज करतो आहोत.